अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, सत्तावीस एप्रिल शनिवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी. जेवढं महत्त्व अंगारक चतुर्थीला आहे, जेवढं महत्त्व मार्गशीर्ष चतुर्थीला आहे, तितकंच महत्त्व हे चैत्र महिन्यातील या संकष्टी चतुर्थीला आहे. कारण संपूर्ण चैत्र महिना हा उपाय, उपासना, पूजा पाठ करण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो आणि या महिन्यात आलेला प्रत्येक दिवस, प्रत्येक सण, प्रत्येक तिथी ही तितकीच महत्त्वाची मानली जाते. आज चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी, संकष्टी जिच्या नावातच सर्व काही आहे, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना दूर करणारी आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करणारी. बघा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या कामांमध्ये मार्ग लाभण्यासाठी, घराची, पतीची, मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यासोबतच संकष्टीचा जो दिवस आहे तो घरातील नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, विघ्नांना दूर करण्यासाठी, घरामध्ये असणारी जी काही बाधा असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, रोग असतील, कलह असेल, हे सगळं संपवण्यासाठी, या सगळ्यांचा नाश करण्यासाठी संकष्टी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि कापरासोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. ज्या वस्तूंचा धूर घरात झाल्याने या किंवा या वस्तू घरामध्ये काप सॉरी या वस्तू घरात कापरासोबत जाळल्याने त्या क्षणात तुमच्या घरामध्ये असणारी बाधा, इडापिडा सगळं घराच्या बाहेर जाईल आणि घराची बांध जी आहे ती खुली होईल. तुमची तुमच्या घरातील कुणीही जर लक्ष्मी बांधली असेल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येणं कमी झाला असेल किंवा पैशांचे स्तोत्र कमी झाले असेल, पैशांचे मार्ग सर्व बंद झाले असतील, तर या उपायानंतर चहू बाजूने तुमच्या घरात पैसा येत राहील. साक्षात गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. बघा, हा उपाय प्रत्येक चतुर्थीला आपल्याला करायचा असतो. खरं तर दररोज मी तुम्हाला सांगते, घरात कापूर जाळत चला. जसं नित्यसेवा करतो, महाराजांचा तारक मंत्र म्हणतो, स्मरण करतो, तसं रोज एक तरी घरा घरामध्ये वडी कापराची जाळायचीच. पण आपण खूप बिझी असतो, बऱ्याच वेळा प्रयत्न करूनही आपल्या कामामुळे आपल्याला ह्या गोष्टी नाही जमत किंवा नाही शक्य होत. पण महिन्यातून जी संकष्टी येते, अमावस्या येते, हे दोन दिवस किंवा पौर्णिमा हे तीन दिवस असे असतात ना, जे कापराचे उपाय करण्यासाठी लाखात एक असतात. तर आजच्या दिवशी आपल्याला याच कापराचा प्रभावी उपाय करायचा आहे, जो घरामध्ये एकोपा आणेल, घरात सुख आणेल, घरात समाधान आणेल, घरामध्ये पैशांचा ओघ वाढवेल, आर्थिक प्रगती प्रगती घडवेल आणि तुमच्या घरावरती सदैव गणपती बाप्पांचा अह सदैव गणपती बाप्पांचा वरदहस्त ठेवेल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय आपल्याला सायंकाळच्या वेळी म्हणजे पाचच्या पुढे ते नऊच्या आतमध्ये करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक खोबऱ्याची वाटी. बघा, उपाय थोडासा वेगळा आहे. एक खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. घरामध्ये जो खोबरं वापरतो त्याच खोबऱ्याची त्याच खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये सगळ्यात अगोदर एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी किंवा काळी मोहरी घातली तरीही चालेल. पिवळी आणि काळी मोहरी तांत्रिक गोष्टींमध्ये अत्यंत महत्त्वाची असते, जी बाधा इडापिडा संकटांना नाश करण्यासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. म्हणून चिमूटभर तुम्हाला या खोबऱ्याच्या वाटीत पिवळी किंवा काळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक हिरवा वेलदोडा घालायचा आहे, सात अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. याच्यावरती चार पाच खो चार पाच कापराच्या ज्या आपल्या अख्ख्या वड्या असतात ह्या चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा. जसा कापूर पेटायला सुरुवात होईल, जसं कापूर जो आहे तो प्रज्वलित प्रज्वलित होईल, त्यासोबत मोहरी असेल, लवंग असेल, हे सर्व तडतडायला लागेल. मग त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला अगदी थोडंसं म्हणजे आपल्या पांढऱ्या रंगाच्या ज्या तिळी असतात ह्या थोड्याशा पांढऱ्या रंगाच्या तिळी घालायच्या. तिळी घालत असताना ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, पांढऱ्या तिळी घालत असताना ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित आहे का, ही खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लवंगा, वेलदोडा हे सगळं घातलेलं आहे, कापूर कापूर टाकून कापूर प्रज्वलित केलेला आहे. आता हे पेट जसं पेटायला सुरुवात होईल तसं संपूर्ण घरभर फिरायचं. हे प्रज्वलित जसं होईल, यातून जशी आग पडायला सुरुवात होईल तसं घरभर पसरवायचं. घरभर पसरवत असताना दुसऱ्या हातामध्ये तिळा घ्यायच्या आणि थोड्या थोड्या तिळा याच्यामध्ये घालत चालायच्या. ठीक आहे, एका जागी तिळा नाही घालायच्या, तर घरामध्ये फिरवत असताना थोड्या थोड्या याच्यामध्ये तिळा घालायच्या आणि तिळ्या घालत असताना ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा. ठीक आहे, हे संपूर्ण जळून खाक झालं की त्याच्यानंतर या खोबऱ्याच्या वाटीमध्ये घातलेल्या सर्व वस्तू घराच्या समोर एखादं झाड असेल, मोकळी जागा असेल, तुळस सोडून कुठे तर तिथे हे सर्व वस्तू टाकून द्यायच्या आणि खोबऱ्याची वाटी जी आहे ती तशीच एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत, म्हणजे थंड झाल्यावर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायची. पुढची चतुर्थी जेव्हा येईल त्या चतुर्थीला पुन्हा हीच खोबऱ्याची वाटी घ्यायची, याच्यामध्ये सांगितलेलं सर्व साहित्य जे आहे ते सेम याच पद्धतीने घ्यायचं आणि पुन्हा पुढच्या चतुर्थीला हा उपाय करायचा. या उपायाने काय होईल तर तुमच्या घरामध्ये असणाऱ्या विघ्नांचा नाश होईल. बघा, आयुष्यात पैसा कमावता येतो, पैसा येतो असं कुणीच नाही खरं तर की ज्याच्याकडे काहीच पैसा नाही. प्रत्येकाच्या घरात शंभर, दोनशे, चारशे रुपये काही ना काही असतील. पण लक्षात ठेवा, जी विघ्न आपल्या आयुष्यात येतात ना ते आपलं जीवन नकोसं करतात. बऱ्याच वेळा संकट अडथळे इतके येतात ना की श्रीमंत लोकही आत्महत्यापर्यंत पोहोचतात.
म्हणून पैसाच सगळं काही असं खरं तर नाही. त्याच्या व्यतिरिक्त बघाल तर आयुष्यात सुख पाहिजे. पैसा जगण्यापुरते असला तर खूप आहे, पण सुख ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि कोणाच्याच वाटेला सुख खूप आहे असं कुणीच नाही आहे. जगात प्रत्येकजण दुःखी आहे, कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये दुःखी आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल किंवा जेव्हा तुम्ही अशा सेवा करता, उपाय करता, तेव्हा आयुष्यात जे दुःख, विघ्न, अडथळे आहेत याचा कुठेतरी परिणाम कमी होत जातो. बऱ्याच वेळा जिथे काहीच मार्ग सापडत नाही, म्हणजे डिप्रेशन खूप जास्त असतं, विचार अगदी मरणापर्यंत पोहोचतात, तेव्हा तुम्ही उपायांना सुरुवात करताना, सेवांना सुरुवात करतो ना, तेव्हा घरामध्ये सकारात्मक वाटतं, मनात वेगळे विचार येतात. मंत्रांचा, स्तोत्रांचा जप केल्याने आयुष्यात वेगळं काहीतरी घडायला लागतं, डोक्यात चांगले विचार येतात, पॉझिटिव्हिटी येते, नकारात्मकता संपून जाते. घराच्या अवतीभोवती खूप जर निगेटिव्हिटी असेल, घरात खूप नि नकारात्मकता असेल तर आपलं मन आणि आपण संपूर्ण नकारात्मक होऊन जातो. मग आयुष्यात सकारात्मक काहीच वाटत नाही. पण कापराचे उपाय केल्याने किंवा घरात कापूर जळल्याने जीवनात खूप सकारात्मकता येते. माझे स्वतःचे असंख्य अनुभव आहेत. बरीचशी लोकं आपली, बरेचसे स्वामी भक्त जे आपले आहेत ते कापराचे रोजच्या रोज काही ना काही उपाय करत आहेत आणि सगळ्याच लोकांना खूप चांगले चांगले अनुभव येत आहेत. बघा, घरातील ओरा जर निगेटिव्ह असेल ना तर घरात कधीच सुख राहत नाही आणि जर सुख नसेल ना तर आयुष्यात काहीच असल्यासारखं वाटत नाही. जेव्हा तुम्ही चतुर्थीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी कापराचे काही उपाय करताना तर तुम्हाला खूप लाभ मिळत जातो, फरक पडत जातो, सुख येते, समाधान येते, आनंद येतो, जीवन बदलायला लागते. डोक्यात असणारी नकारात्मकता संपते, आजूबाजूचा जो ओरा असतो ना, जो नकारात्मक, तो संपून जातो. आणि जेव्हा आजूबाजूचा नकारात्मक ओरा संपतो तेव्हा तो पॉझिटिव्ह होतो आणि जेव्हा एरिया आपला पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपलं डोकंही पॉझिटिव्ह होतं, मनात येणारे विचारही पॉझिटिव्ह होतात आणि आपल्यासोबत आपल्यासोबत सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पण पॉझिटिव्हच घडू लागतात. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.